सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पतसंस्थेच्या माध्यमामधनं अनेक गोरगरीब होतकरू बेरोजगारांना कर्ज वितरण करून स्वतःच्या पायावरती उभं केल्यामुळे अनेकांचे प्रपंच सुरू झाले आहेत, असं प्रतिपादन डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुणसाहेब तनपुरे यांनी केलंय. वांबोरी इथे प्रेरणा पतसंस्थेच्या सातव्या नवीन शाखेचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील, सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर, ॲडव्होकेट के. एन. पानसरे, सुरेश बाफना, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष MD. Sonawane, advocate Rishikesh More, Sai आदर्शचे अध्यक्ष शिवाजी कपाळे आदी उपस्थित होते. यावेळी तनपुरे म्हणालेत की पतसंस्थेचे निर्मिती झाल्यापासून सर्वसामान्य शेतकरी, तरुण वर्गांना या संस्थेमध्ये कर्ज स्वरूपामध्ये पत निर्माण झाली आहे. खरं तर राष्ट्रीयकृत बँका कर्ज वितरण करताना अनेकदा हेलपाटे मारून सुद्धा कर्ज उपलब्ध करून देत नाही, परंतु पतसंस्थेची चळवळ सुरू झाली आणि गेल्या 4-5 वर्षांपासून राष्ट्रीयकृत बँकाही शेतकऱ्यांच्या दारामध्ये येऊ लागल्यात. प्रेरणा पतसंस्था संस्थापक अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे यांनी अतिशय कष्टामधनं या संस्थेची स्थापना केली आहे. वांबोरीमध्ये प्रेरणा पतसंस्थेची शाखा सुरू करून सर्वसामान्य व्यापारी, शेतकरी यांना न्याय देण्याचं काम करू, असे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे यांनी म्हटलंय. याप्रसंगी ॲडव्होकेट सुभाष पाटील, बाबासाहेब भिटे, ॲडव्होकेट के. एम. पानसरे तसेच सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडेकर आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
कार्यक्रमासाठी उपस्थित दत्तात्रय गडाख, KN More तसेच ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, ॲडव्होकेट भानुदास नवले, बापूशेठ मुथ्था, ॲडव्होकेट कचरू चितळकर तसेच कारखान्याचे संचालक किसनराव जवरे, भास्कर ढोकणे, साहेबराव दुशिंग, शामराव पटारे तसेच नितीन बाफना, भागवत पागिरे, अशोक पागिरे, बाबासाहेब सोनवणे, शामराव खेसमाळसकर तसेच आबासाहेब वाळुंज, नामदेवराव म्हसे, राजूशेठ भराडिया, अण्णासाहेब चोथे, दीपक त्रिभुवन, श्रीराम गाडे तसेच नारायण जाधव, बाळासाहेब जठार, KN More, Ishwar Kusmude तसेच सुरेश अट्टल, एकनाथ ढवळे, बापूसाहेब मोरे, आबासाहेब वाघमारे, अशोक साळुंके, नंदूशेठ भराडी, दादा काचोळे तसेच तुकाराम अडसुरे, उत्तमराव गाडे, शरद सोनवणे, बाळासाहेब खुळे, श्रीकांत जगधने, major Krishna Patare, Sandeep Dhokane, Sujit Wawale, general manager Gorakshnath Chandre आदी उपस्थित होते. यावेळी व्हाईस चेअरमन प्राध्यापक वेणुनाथ लांबे यांनी सर्वांचे आभार मानले.
आज वांबोरी येथे प्रेरणा पतसंस्थेची 7वी ब्रँच त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. या संस्थेचे ही ब्रँच माझ्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. गेल्या 32 वर्षामध्ये प्रेरणा पतसंस्थेने या तालुक्यामध्ये कार्य केलेलं आहे आणि त्याचं फल म्हणून आज 7वी ब्रँच या ठिकाणी सुरू होते. अजून 2 ब्रँचही त्यांना या एक महिन्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये सुरू होत आहेत. अत्यंत चांगला कारभार, स्वच्छ कारभार माननीय सुरेश शेठ वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली चाललेला आहे आणि चांगल्या प्रकारे या पतसंस्थेचं त्या ठिकाणी ऊर्जितावस्था आलेली आहे. चांगल्या प्रकारे काम चाललं असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी कर्जाचा आधार त्या ठिकाणी मिळतो आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम ऐकला ते मान्यवर या ठिकाणी तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांच्या वतीने प्रेरणा पतसंस्थेला आणि श्री सुरेश शेठ वाबळे यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
प्रेरणा पतसंस्थेच्या 7व्या क्रमांकाच्या शाखेचं उद्घाटन डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अरुणसाहेब तनपुरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेले आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी एक ऐतिहासिक बाजारपेठ आहे, तिला वेगळा इतिहास आहे आणि ह्या बाजारपेठेतले सर्व व्यापारी, या परिसरातले शेतकरी यांची बऱ्याच दिवसाची मागणी होती का प्रेरणाची शाखा इथं आणि आम्हाला व्यवहार करणं सोपं जाईल आणि 10 वर्षाचा कालावधी लागला त्यांच्या शाखेत विनंतीला मान देऊन आम्ही आज इथे आलेलो आहे. मला निश्चित खात्री या व्यापारी असतील, परिसराचे शेतकरी असतील, छोटे मोठे उद्योजक असतील, त्या व्यावसायिक असतील यांना निश्चितच प्रेरणा पतसंस्थेचा निश्चित अर्थसहाय्य होईल, पण त्यांच्यासुद्धा RTGS, NFD ज्या बाकीच्या आहे पद्धतीच्या सगळ्या सुविधा आम्ही इथं उपलब्ध करून देणार आहे. त्याचा लाभ त्यांना येईलच. आज जवळ प्रेरणा पतसंस्था माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज 32 वर्ष झाले काम करतो. 32 वर्ष झाले. आज 32 वर्षाचा पूर्ण करीत असताना 125 कोटीचा टप्पा ठेवीचा आणि 78 कोटीचं कर्ज वितरण केलेले आहे. आणि हे सगळं काम करीत असताना मनाला एक समाधान आहे की ग्रामीण भागातल्या अर्थकारणाला आमचा थोडासा हातभार लागला. सावकारशाहीपासून लोकांना बाजूला नेण्याचा आमचा प्रयत्न जवळजवळ ग्रामीण भागात यशस्वी झालेला आहे, याचा मला अभिमान आहे. छोटे मोठे शेतकरी असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, छोटे मोठे उद्योजक असतील, शेतीवरती ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना आपण काय सायपण असेल, शेततळे असेल याच्यासाठी अर्थसहाय्य केलं आणि तो प्रयोग आमचा यशस्वी झालेला आहे. मला वाटतं महात्मा गांधींचे जे खेड्याकडे चला त्याचं जे स्वप्न होतं, आम्ही आधी खेड्यात गेलो आणि नंतर आता वांबोरीसारख्या शहरात आलो आणि ती प्रगती निश्चितच आमच्या आता पुढच्या आठवड्यामध्ये ब्राह्मणीला शाखा आहे, त्यानंतर देवळाली प्रवरासारख्या नगरपालिकेच्या ठिकाणी शाखा होते. हे सगळे लोकांचा विश्वास आहे. प्रेरणा एक ब्रँड झालेला आहे तालुक्यात. प्रेरणा असेल, प्रेरणा मल्टीस्टेट असेल, एक शिस्त, आर्थिक शिस्त पाळली आम्ही. राजकीय कर्ज वाटप केलं नाही, वसुलीशी निगडीत कर्ज वाटप केलं आणि कुठल्या प्रकारच्या कुठल्या मोठे ठेवीदार असू द्या, 1,000च्या ठेवीदाराला तेवढंच व्याज द्यायचं, ठेवीचं व्याज, आणि 1 लाखाला तेवढंच द्यायचं, असा कुठल्या प्रकारचा भेदभाव केला नाही. म्हणून त्याच्यामुळं 32 वर्षात आम्ही यशस्वी झालेलो आहे. सगळ्यांच्या सहकार्य मला निश्चित आज सगळ्यांच्या ठेवीदार आणि कर्जदारांच्या आशीर्वादाने संस्था मुख्य जिल्ह्यामध्ये राज्यात नावलौकिक केलेलं आहे. असंच भरभर पुढे सुद्धा चालू एवढी अपेक्षा थांबतो. जय हिंद, जय सहकार.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.